गेल्या काही वर्षात राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणूक चर्चेचा विषय ठरतीये. तुमची विसर्जनाची मिरवणूक तर आमची आगमनाची मिरवणूक अशा ईर्षेतून सुरू झालेली मिरवणूक आता चांगली जल्लोषी झाली. आज सायंकाळी पाच नंतर राजारामपुरी परिसरातील गणेश आगमन मिरवणुकीला रंग चढू लागला. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर केला तर अनेक मंडळांनी डॉल्बीचा अट्टाहास कायम ठेवला. कडेकोट पोलीस बंदोबस्तात प्रचंड गर्दीमध्ये आज राजारामपुरी परिसरातील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची गणेश आगमन मिरवणूक रंगली. Kolhapur आतील राजारामपुरी परिसरात प्रत्येक गल्लीत दोन चार गणपती मंडळं आहेत. त्यामुळे राजारामपुरीतील गणेश उत्सवाची वेगळीच ओळख आहे. गेल्या पाच वर्षात राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणूक चांगलीच चर्चेत आली आहे. पेठेतील मंडळं गणेश विसर्जन मिरवणुकीत शक्ती प्रदर्शन करतात, तसं राजारामपुरी परिसरातील मंडळं गणेश आगमन मिरवणूक दणक्यात काढतात. यंदाही राजारामपुरी, टाकाळा, विक्रमनगर, शिवाजी विद्यापीठ, दौलतनगर, राजेंद्रनगर परिसरातील मंडळांचा गणेश आगमन मिरवणुकीत हिरिरीनं सहभाग होता. दुपारी तीन पासूनच टाकाळा आणि बागल चौककडून गणपती मंडळांचं आगमन होऊ लागलं. सायंकाळी पाच नंतर खऱ्या अर्थानं आगमन मिरवणुकीची रांग दिसू लागली. राजारामपुरी जनता बाजार चौकातून या मिरवणुकीला सुरुवात झाली. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करून मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलं. शिवाय वेगवेगळ्या रूपातील आणि आकारातील आकर्षक गणेश मूर्ती हे यंदाच्या आगमन मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. दुसरीकडे काही मंडळांनी मात्र डॉल्बीचा अट्टहास कायम ठेवला. दणक्यात वाजणारे स्टेरिओ आणि रंगीबेरंगी लाईट्स राजारामपुरीतील मिरवणुकीत वापरण्यात आले.
गरजतो गगन सारा, समंदर छोडे अपना किनारा.
यंदा लेसरचा वापर तुलनेनं कमी झाला असला तरी रंगीबेरंगी प्रकाशझोत सोडणाऱ्या शार्पी, एलईडी आणि मुव्हिंग हेडलाईटचा वापर दिसत होता. तर काही मंडळांनी एलईडी स्क्रीनचा मिरवणुकीसाठी खुबीनं वापर केला होता. आगमन मिरवणुकीसाठी अनेक मंडळांनी अत्यंत आकर्षक सजावट आणि देखावे सुद्धा आणले होते.
दरम्यान मिरवणूक मार्गावर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विशेष म्हणजे आज सकाळपासूनच मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळांना भेट देऊन डॉल्बी किंवा लेसर लाईट लागणार नाहीत याची पोलिसांनी तपासणी केली होती. पण तरीही सायंकाळी काही मंडळांनी स्टेरिओच्या ठेक्यात मिरवणूक काढून जल्लोष केला. त्यामुळे डॉल्बी बंदीची पोलिसांची हाक मंडळांनी फारशी मनावर घेतलीच नाही. अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील आणि सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्यासह दहा स्ट्रायकिंग फोर्स, निर्भया पथक, चार सहाय्यक पोलीस निरीक्षक, दहा उपनिरीक्षक, होमगार्ड आणि ट्रॅफिक ब्रँचचे कर्मचारी बंदोबस्तासाठी राजारामपुरीत तैनात होते. दरम्यान सायंकाळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सुद्धा राजारामपुरीतील मिरवणुकीची पाहणी केली. रात्री साडे अकरा पर्यंत स्पीकरच्या भल्या मोठ्या आवाजात आणि डोळे दिपले जातील अशा लाईटच्या उजेडात राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणूक सुरू होती.